गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
पाथर्डीच्या पार्थ विद्या प्रसारक मंडळाच्या हीरक महोत्सवी वर्षानिमित्तानं बाबूजी आव्हाड महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात पाथर्डी शहर, हंडाळवाडी, तनपूरवाडी आणि परिसरातील एकूण 75 टाळकरी वृंदांचा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सन्मान केला गेला. या कार्यक्रमाला येळेश्वर संस्थानचे महंत रामगिरी महाराज, जनता दलाचे प्रदेश सरचिटणीस भगवानराव बांगर, मंडळाचे अध्यक्ष अभय आव्हाड, ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, कांताबापू देवढे, अमोल महाराज सोळसे, रवी महाराज भापकर, तांदळे महाराज, अप्पासाहेब मोरे, राधाकिसन सबलस, प्राचार्य डॉक्टर बबन चौरे, शरद मेढे, मोहन देवढे, सुडके महाराज यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
या हिरक महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आपण वर्षभर विविध कार्यक्रम करत आहोत. साधारणतः महिन्याला एक दोन कार्यक्रम आम्ही घेत आहोत. आतापर्यंत आपण या हिरक महोत्सवी वर्षाचा उपक्रमाचा भाग म्हणून आतापर्यंत आपण या संस्थेमधून जेवढे सेवानिवृत्त झालेले शिक्षकेतर कर्मचारी होते त्यांचा आपण सत्कार केला एकदा. त्यानंतर या संस्थेमधून जेवढे शिक्षक कर्मचारी रिटायर झाले त्यांचा एकदा सत्कार केला. त्यानंतर एकदा आपण पाथर्डी तालुक्यातील कवींचं एक कवी संमेलन आयोजित केलं होतं. त्याचबरोबर आपण या महाविद्यालयातून शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा, माजी विद्यार्थ्यांचा मेळावा सुद्धा या निमित्तानं आपण आयोजित केला होता. असे विविध कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. आज आता टाळकऱ्यांची जी भूमिका आहे किंवा महत्व आहे, आपल्याला माहिती आहे की नवधा भक्तीमध्ये ज्या 9 भक्तीचे प्रकार सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये श्रवण, कीर्तन, स्मरण, अर्चन किंवा पादसेवन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन असे 9 प्रकार सांगितले. त्याच्यामध्ये कीर्तन नावाचे जो भक्तीचा प्रकार आहे त्याच्यामध्ये 3 अत्यंत महत्त्वाच्या भूमिका असतात. एक असती टाळकऱ्यांची, दुसरी असती विनेकरांची, कदाचित माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे त्याच्यामधलं, आणि एक मृदुंगाची. मृदुंगांची थोडीशी लिमिटेड एक दोन माणसं असतात, विनेकरी एक जण असतो, पण टाळकऱ्यांची थोडी संख्या जास्त असते. आणि आतापर्यंत थोडीशी टाळकरी पाठीमागच असतात, फारसा काही कुठं नामोल्लेख होत नाही. आमच्या साहेबांच्या डोक्यामध्ये हा विचार आला की त्या टाळकरी मंडळींना आपण एकदा सन्मानित करूया. की आतापर्यंत सगळ्यांचा सन्मान होतो, पण हे टाळकरी मंडळीकडे फारसं कुणाचं समाजाचं म्हणा, प्रेक्षकांचं म्हणा किंवा जे भक्त आहेत त्यांचंही फारसं लक्ष जात नाही. त्याच्यामुळं आपण प्रथम हा प्रयोग करू आणि जेवढे शक्य होईल तेवढ्या या परिसरामध्ये या टाळकऱ्यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न करू. सरांनी सांगितलं की आषाढी एकादशीचं अत्यंत पावन पर्व चालू आहे. अनेक दिंड्या पंढरीकडे मार्गस्थ होत आहे.
आषाढी एकादशी आलेली आहे दिंडीचा, त्यामुळं सर्वच महाराजांचा सत्कार सुरुवात शैक्षणिक वर्षाची आपण इथं टाळकऱ्यांच्या गजरात चालू करू. नवीन शैक्षणिक वर्ष म्हणजे आपण पांडुरंगाचं नाव घेऊन चांगलं वर्ष जाईल, विद्यार्थी चांगली घडतील, यामुळं आज हा आपण आपल्या शुभ हस्तेच नवीन वर्षाचा शुभारंभ झाला असं मी समजतो. खरं तर सर्व टाळकरी सगळ्या सरांनी सांगितलं, मी डबल डबल बोलणार नाही, वेळ कमी आहे, 2-3 जण बोलणार आहे. की आपलं खूप महत्वाचं असतं की ती चाल येते, खरी रंगत येते महाराजांच्या त्यांच्या कीर्तनाला आपल्यामुळं, त्यामुळं आपण सगळे उपस्थित राहिला. खरं तर आपल्या या पवित्र भूमीत ज्ञानदानाचं कार्य केलं जातं. ज्ञानदानाचं कार्य करताना कुणी काही बिघडलं तर तुमच्या हातून खरं तर साधू संत महंत आपण जे आपण जन्माला आले तर आमची जी तरुण पिढी काय बिघडत असेल त्याला हरिनामाकडे घेऊन जाणं यासाठी आपण खरं खूप काही मोठं पुण्याचं काम करतात आणि हे ज्ञानाचं आणि सगळं आपण काम करत आहोत. करत होतो. शेवट पर्याय किती विज्ञान पुढे गेलं तरी देवाचाच पांडुरंगाचाच धावा करावा लागतो. आणि ते म्हणले आम्ही त्यामुळे इथं सुखरूप आलो असं त्यांनी सांगितलं. म्हणजे विज्ञान जरी असलं तर त्याला भक्ताची परमार्थाची जोड लागती.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर बबन चवरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन डॉक्टर अभिमन्यू ढोरमारे आणि प्राध्यापक शेखर ससाने यांनी करून सर्वांचे आभार डॉक्टर अशोक कानडे यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.